कोपरगाव तालुक्याच्या खिर्डी गणेश टाकळी फाटा शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बिबट्याने दोन जीव घेतल्यानंतर आंदोलन झाले. आजी माजी आमदारांनी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा केला. त्यानंतर वनविभाग ॲक्शन मोडवर आले आहे. अखेर वनविभागाच्या पथकाने आज मंगळवारी सायंकाळी बिबट्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात यश मिळवले. बिबट्याचे दर्शन होताच वन विभाग सक्रिय झाले. आज सकाळच्या सुमारास स्थानिक ग्रामस्थ दादा बाबर हे आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी जात असताना त्यांना रस्त्यालगत बिबट्याचे दर्शन झाले. त्यांनी तात्काळ ही माहिती वन विभागाला दिली. माहिती मिळताच वन विभागाची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी बिबट्याचा शोध सुरू केला. सात तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर वन विभागाला यश प्राप्त झाले. दरम्यान आज सकाळी दहा वाजेपासून वन विभागाने बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले होते. तब्बल साडेसात तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले आहे. शंकर आहेर यांच्या शेतात दडून बसलेल्या या बिबट्याला वन विभागाच्या शार्प शूटर टीमने बेशुद्ध करत यशस्वीरित्या ताब्यात घेतले. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी तात्पुरता सुटकेचा निश्वास सोडला. स्थानिक नागरिकांनी वन विभागाने दिलेल्या तात्काळ प्रतिसादाचे आणि त्यांच्या टीमचे मेहनतीचे कौतुक केले आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.